सरपंच म्हणलं उद्याच्याला आपल्याला सोयाबीन घेऊन जायचे. फणा यायला आता मी मग बटाट लावते बघ. फणायचा असेल तर तो काय मी संध्याकाळी फोन देतो, फक्त सांगतोय उद्या जायचं आपल्याला सकाळ. दिलप्याचं आहे, त्या आतल्याचं आहे, आतल्याचं करीत ना. हा सोयाबीन तो भरलं आहे का काय केलं आहे? बांधून ठेव. हां ओके ओके ओके. चा किती ब झालं रे बांधून? मग आत्ता किती झालं वाळून चाळून? चालते चालते मला राहू दे. बरं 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 चालते मला. हे काय अरे चालू केलं हो का आता बटाट लावायला, ट्रॅक्टर पुजायचं काम चालू आहे.
थांब बरं का.
अरे मी कालच्याला खत पांगवलं थोडं राहिलेलं त्या गुन्ही.
नमस्कार मंडळी, शेतकरी मित्रांनो, हे बघा आज करायची आपल्याला बटाट्याची लागवड. मग आता इथं काय पोती टाकल्यात, सालपीठं टाकल्यात, अशी शेजाव टप्प्याखाली सालपीठं, बटाट्याचे कट्टे अगदी यंत्रातसुद्धा भरून आणलेले आहे. म्हणजे असं का आता आधी आपल्याला टाकायचे सालपीठ. हे सालपीठं पूर्ण वावरात बघा पांगून द्यायच्यात आपल्याला, आणि मग नंतर परत यंत्रामधून हे सालपीठ आपल्याला टाकायचे बघा. मग बघा शेतकरी लाख रुपये खर्च करतो, त्या मातीत गाडतो, लाख रुपये खर्च करून गाडून बी म्हणतात ना शेतकरी हा समाधानी असतो. आणि एवढे लाख रुपये गाडून सुद्धा त्याला शेवटापर्यंत अजून बरेच काय गाडायला लागतात त्या पिकासाठी. आणि नोकरीवाल्याचं कसं आहे, अहो त्याचा तर एका महिन्याचा पगार एका दिवशी इथं गाडला जातो, एक महिन्याचा तेवढा पगार बी नसेल भेटत. मग बघा एवढं एक लाख रुपये म्हणतात शेतकरी गाडून समाधानी असतो, तसं नोकरीवाल्याचे पन्नास रुपये हरू द्यावं तो तुसतुस करीत राहतो, तो समाधानी नसतो. मग तुम्ही सांगा समाधानी कोण आहे? शेतकरी. पहा आता सालपीठं तर आम्ही भरलेली आहेत आणि सालपीठं आधी टाकून घेणार आहे आणि मग आम्ही बटाटे लागवडीला सुरुवात करणार आहे बरं का. हे बघा नेमकं तेवढ्या चारही गुणी पडल्या पाय असं करायचं.
ते काय बंद करायची, पिऊ काय करतोय दाखवायचं थोडं.
काय करतोय पिऊ? पिऊ तू काय करतो बसून याच्यावर?
मोबाईल बघत आहे.
आ मोबाईल बघतो.
मोबाईल.
आणि ही काय करते तुझ्यासोबत?
बघत ती.
हं. हे बघा, हे आमचं बटाट्याचं यंत्र आहे हो का. आमचा ट्रॅक्टर बी घरचा आणि बटाट्याचं यंत्र बी आमचंच आहे बरं का. अगदी म्हणतात ना, सगळं घरीच काम असतं. तुम्हाला मी दाखवलं होतं.
किती सारं ठेवायचे? अय, एक काम कर की, अय, या निम्यापासून इकडं आडेल परत का तुला फेकता येईल सर?
हे बघा, तिथून इकडं आपल्याला लसणाला आणि कांद्याला ठेवायचं आहे. आणि आता इकडं इकडं साल
बरोबर बरं बरं चालतंय. पातळ पातळ कुठवर गेली पाहिजे निघून माहिती का तो त्या पोत्यापर्यंत. लांब लांब हात करून फेक,
पण चौकून सगळीकून सारखं पड पडलं पाय असं टाकायचं.
लांब हात फेकायचं होती असं सगळीकडे हिंडू नको, मधोमध चल एक जाग्यावर मधून चालायचं, लांब हात फेकायचे.
हे बघा, आता आम्ही डायरेक्ट नदीच्या पसल्या वावरात आलेलो आहे, कारण की हे झाल्यावर आम्हाला वरचं वावर लावायचं आहे. आधी हे वावर लावून घेतलंय घ्यायचं का. आणि हे बघा, आता आमचा नातू इथे झाडाखाली बसला आहे. दिसला का तुम्हाला? त्या झाडाखाली त्याला बसवलाय बघा. दुर्गेश, तू तिथंच बस. काय
अरे.
आमच्या दुर्गेशचं काय चाललंय बघा, कोट करायचं काम चाललंय. आणि कोट असं केलंय की दोन्ही पाय बी गाडल्यात. अरे काय,
कामावर.
घेतलंय का हर्षदा?
हे बघा, आता बटाट्याला
चुकवायचं नाही बरं का.
हा.
बटाटा आमची लागण चालू झालेली आहे. हे बघा, असे पटापट बटाटे टाकायचे याच्यात की दोन्ही चारही हात चालू पाहिजे.
थांबव.
अरे हा कायला आला?
तो आला पिच्या आपा इकडं उन्हात.